Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
केडगावच्या तडीपार गुंडांकडून नेप्ती उपबाजार समितीच्या आवारात अवैध गौण खजिन उत्खनन. तो तडीपार म्होरक्या पुण्यातून चालवतोय अवैध उत्खननाचे रॅकेट, नगरसेवक अमोल येवले यांचा आरोप. केडगाव ग्रामस्थ आक्रमक. अहिल्यानगर शहरातील नेप्ती उपबाजार समितीचा सर्वे नंबर बहात्तर मधील अवैधरित्या मुरुमाचे उत्खनन झाले असून सदर मुरुम इतर ठिकाणी वापरण्यात आला असून सर्वे नंबर बहात्तर मधून गौण खनिज वाहतूक झाली असून त्यासाठी कोणत्याही प्रकारची रॉयल्टी स्वामित्व घन न भरता बांधकाम व रस्त्यांसाठी गौण खनिजाचा वापर झाला आहे. त्याचप्रमाणे शासनाची फार मोठ्या प्रमाणात त्याचप्रमाणे शासनाची फार मोठ्या प्रमाणात स्वामित्व घन रॉयल्टीचे नुकसान केले असून झालेल्या उत्खननामुळे पर्यावरणाचा मोठ्या प्रमाणात ऱ्हास झाला आहे. येथील सर्वे नंबर बहात्तर हा नेप्ती उपबाजार समिती यांच्या नावावर असून सात बारावर तशी नोंद आहे. त्यामुळे सदर उत्खननास नेप्ती उपबाजार समिती सुद्धा जबाबदार असून समितीच्या चेअरमन, व्हाईस चेअरमन, सभापती, सचिव यांच्यावर फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल करावेत व उत्खननाचा महसूल यंत्रणेमार्फत पंचनामा करण्यात येऊन त्याबाबत व्याज व दंडासह वसुली करण्यात यावी, अशा मागणीचे निवेदन आज पंधरा जानेवारी रोजी तहसीलदार संजय शिंदे यांना नगरसेवक अमोल येवले व केडगाव ग्रामस्थांनी दिले.
आज तहसीलदार साहेबांना मार्केट कमिटीच्या शेजारी मार्केट कमिटीची जी सात एकरची जी जागा आहे त्या ठिकाणी केडगावमध्ये वरच्या नागरिकांच्या चर्चेनंतर आम्हाला माहिती मिळाली का इथं जवळजवळ दोन तीन महिने झाले मोठ्या प्रमाणात उत्खनन चालू आहे. तर तिथं जाऊन आज सकाळी आम्ही प्रत्यक्ष पाहणी केलं असता तिथं जवळजवळ वीस वीस फुटाचे खड्डे सात एकर जमीन मार्केट कमिटीची यांनी उकरलेली. तर त्याची त्याची जरा माहिती घेतली असता असं कळालं की दोन तीन महिन्यापासून चर्चा गावात चालू होती का इथं जे सी बी डंपर चालू आहे. पण ही जी लोकांची जी जागा आहे, मार्केट कमिटीची जरी जागा असली ही सर्वसामान्यांची जागा आहे आणि ही उकरण्याचं काम कोणत्या टोळीमार्फत चाललं आहे हे सर्व केडगावकरांना व नगरकरांना माहिती. तर याच्यासाठी आम्ही तक्रार अर्ज तहसीलदार साहेबांना दिलेला आहे. परंतु ही जी कार्यरत टोळी आहे, उत्खनन करणारी जी टोळी आहे, चोरी करणारी, ही हिचा म्हणजे आपण काय म्हणतो परक्या पुण्यातून बसून म्हणजे केडगावातला तो तडीपार गुंड आहे आणि त्यातलाच एक गुंड त्यांचा साथीदार केडगाव सध्या जामिनावर बाहेर आहे व त्याच्या माध्यमातून ही टोळी चोरी मुरुमाची चोरी करणारी टोळी याच्या मागे आम्ही वेळोवेळी तक्रारी दिल्या होत्या तहसीलदार साहेबांना, परंतु त्याच्या काही त्यांनी त्याच्यावर काम केलं नाही. परंतु आम्ही सर्वजण आता मोठ्या संख्येने इथं जवळजवळ आता विळद विळदमधून पण जगताप साहेब आलेले आहेत, आमच्या गावातले गावकरी आहेत, नेप्तीचे गावकरी आहेत. जर यांनी तहसीलदार साहेबांनी यांच्यावर कारवाई केली नाही, ही मुरुमाची चोरी करणारी टोळी आणि याच्यामुळं याच्या यांना यांच्या साथीदार म्हणून मार्केट कमिटीचे संचालक मंडळ, सभापती, उपसभापती व सचिव हे यांच्या संगनमत करून या चोरी करण्याचं काम जवळजवळ शासनाचा चार ते पाच कोटीचा महसूल यांनी बुडवलेला आहे. व याची यांच्यावर त्वरित कारवाई करून यांच्यावर फौजदारी स्वरूपाचे व चोरीचे गुन्हे दाखल करावे, ही आमची सर्व नागरिकांच्या वतीने तहसीलदार साहेबांना नम्र विनंती.
प्रतिनिधी निलेश आगरकर, Nagar news twenty four, Ahilyanagar.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.